नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ आणि आपल्या आजच्या अजून एका छान अशा व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या आपल्या फराळ स्पेशल व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, कारण आता सगळ्यांच्या घरी घरोघरी फराळच चालू झालेले. माझं सुद्धा फराळच चालू आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा मी ते शेअर करणार आहे. आणि आज मी चकली बनवणार आहे, बऱ्यापैकी बनवायचे झाले आणि सगळ्यात स्पेशल सगळ्यांना आवडणारी आणि मला सुद्धा खूप जास्त आवडणारी चकली आहे, सगळ्यात शेवटी राहिली. तर आता मी चकली बनवते. चकली बनवताना एकच प्रॉब्लेम होतो सगळ्यांना की चकली विरघळून जाते. तर त्याच्यासाठी माझ्या आईने मला एक भन्नाट टीप सांगितलेली, ती टीपसुद्धा तुम्हाला सांगते मी. तर त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर
तर सगळ्यात आधी मी आज बनवलेले लाडू तुम्हाला दाखवते. दिसायला खूपच छान झाले, थोडे छोट्या साईजचे झालेले आहेत. आणि मग यांना लाडूचं ताट दिसलं आणि ते धावत धावत आले माझ्याकडं आणि त्यांनाच खायचा होता खरं तर, पण उगं ते फॉर्मॅलिटीज म्हणून माझ्या तोंडात टाकत होते, म्हणून मग म्हटलं खावा तुम्हीच. त्यांनी म्हणजे त्यांना लाडू काही तेवढे फार जास्त आवडत नाहीत, पण आज काय झालं काय माहिती की ते लाडू बघून एकदमच पळत आले. म्हणजे ते लाडू शेवटचाच खातात संपत आल्यावर, नेहमी कधीच लाडू खात नाहीत, पण आज त्यांनी लाडू घेतला खायला हातात, ते बघूनच मला थोडंसं चांगलं वाटलं. तर चला आता अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया, म्हणजे चकली बनवायला घेऊया. तर हे तांदळाचं पीठ मी घेतले. आमच्याकडे ना अंकलेश्वरमध्ये म्हणजे गुजरातमध्ये तांदळाचं पीठ बाराही महिने भेटतं, गिरणीमध्ये पिठाच्या पिठाच्या चक्कीत भेटतं ते. तर मी तिथूनच आणलेले. आणि पीठ घेताना ना नेहमी चाळूनच घ्यायचं, गिरणीतलं असो की कुठलंही असो. मी चाळून ठेवलं होतं अगोदरच, सगळी पीठं मी मागच्या दारात जाऊन चाळून ठेवलेली होती, म्हणून मी डायरेक्ट घेतले. तुम्ही चाळून घ्या. तर तांदळाच्या पिठाची चकली ना खूप जास्त छान होते, म्हणजे ते भाजणी करा, परत त्यात पण कमी झालं जास्त झालं, खूप कुटाणे असतात यातमध्ये, काहीच नाही, एकदम सोपी. बघा आता फटाफट मी या पिठात हळद टाकून घेतली, लाल मिरची टाकून घेतली, नंतर नमक टाकून घेतलं, त्याच्यानंतर तीळ टाकून घ्यायचे आणि ओवा टाकून घ्यायचा थोडासा, झालं एवढंच टाकायचं. खूप जास्त सगळ्या प्रकारच्या डाळी धुवा, वाळवा, त्याला दळून आणा आणि ते करा सगळं, याच्यापेक्षा एकदम सोपी फटाफट होणारी, अजिबात डोक्याला ताण न देणारी ही चकली आहे आणि मस्त होते, खरंच खूप छान होते. तुम्ही एकदा बनवून बघा, मग तुम्हाला कळा.
तर बघा.
आता एक किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, त्यातमध्ये तुम्हाला सांगू का एक मीडियम चमचा, मीडियम साईजचा चमचा आहे माझा मसाला डब्यातला, आपला चमचा असतो ना त्याचा तसाच खायचा चमचा, मीडियम साईजचा, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही. तर ते तीन चमचे भरून मी लाल मिरची घेतली, माझी तिखट मिरची आहे, आणि तीन चमचे भरूनच नमक घेतलं. आणि दुसरं काही नसलं ना तरीसुद्धा चालतं, फक्त तिखट आणि मीठ पुरतं असलं का मग ते चांगलं लागतं चवीला, एकदम टेस्टी लागतं. थोडीशी हळद टाकली आणि त्याच्यानंतर तीळ टाकून घेतले आणि ओवा टाकून घेतला. तीळ काही फार जास्त टाकायचे नाही, ते असे पण तेलात निघूनच जातात, त्याच्यामुळे थोडेसे टाकून घेतले, ओवा पण टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहे मलाई, जे की दीदी टाकतायत, तुम्ही बघू शकता. तर एका किलोला एक मीडियम साईजची वाटीभर मलाई टाकून घ्यायची. आणि काय होतं नेहमी मलाई म्हणजे जे आपण मोहन टाकतो, कोणी तेलाचं टाकतं कोणी कशाचं टाकतं, तर जे पण मोहन टाकतो ना त्याच्याने जास्त झालं का विरघळण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि तांदळाचं पीठ त्यातली त्यात जास्त कस नसतो या पिठाला, त्याच्यामुळे मलाई थोडी लिमिटेडच टाकायची. तर मग मी सपट वाटी याप्रमाणे मलाई टाकून घेतलेली एका किलोला. तर ती मलाई चांगली बारीक म्हणजे मिक्स करून घेते पिठात आणि ती फ्रीजमध्ये ठेवलेली असल्यामुळे जास्तच कडक होते. आता ते मिक्स करून घेता घेता मला फार जास्त वेळ लागणार आहे, म्हणून मग मी काय करणार आहे आता कोमट पाणी करूनच हे पीठ तिंबून घेणार आहे. म्हणजे ती मलाई ना चांगली मेल्ट होईल आणि व्यवस्थित मिक्स होईल, नाहीतर मग ते मलाईचे तुकडे तुकडे राहिले का मग ते तेलात टाकलं का चकली विरघळण्याची आणि तुटण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कोमट पाण्यात हे पीठ तिंबून घेणार आहे मी. तर अशी ही चकली फटाफट होणारी आणि आमच्या घरी तर म्हणजे नेहमी पहिल्यापासून हीच चकली बनवतात. भाजणीची चकली मी कधीच लग्न होऊन इकडे आल्यापासून बनवली पण नाही आणि खाल्ली पण नाही. ही चकली फार जास्त आवडते, म्हणजे कसं त्यात तेवढा वेळ नाही लागत आणि ते भाजणीचं पीठ पण भेटतं आपल्याकडं महाराष्ट्रात भेटतं, पण इकडं आम्हाला नाही भेटत भाजणीचं पीठ वगैरे. आणि ऑनलाईन कधी मागवायचं, कुठून येतं, कसं येतं, काय येतं, त्याच्यापेक्षा त्या भानगडीत पडतच नाही. मी तांदळाच्याच पिठाची चकली बनवून घेते. आणि तुम्हाला मी म्हटली होती की चकली तुटते तेव्हा त्याच्यासाठी एक टिप सांगते मी. आता चकली तुटण्याचं किंवा तेलात टाकल्यावर विरघळण्याचं कारण एकच असतं, ते म्हणजे की पिठामध्ये कमी कस असणं किंवा तेलाचं किंवा तुपाचं मलाईचं जे काही आपण मोहन टाकतो ते मोहन जास्त पडणं. तर मोहन जास्त पडल्यामुळं किंवा पिठामध्ये क कस नसल्यामुळं चकली तुटण्याची शक्यता असते. तर भाजणीची चकली तशी तर तुटत नाही, त्यातमध्ये कस असतो, पण तांदळाच्या पिठाची चकली तुटते कारण तांदळामध्ये कस तेवढा नसतो, कमी कस असतो म्हणून. तर मग किंवा मैद्याची आणि त्या मुगाच्या डाळीची सुद्धा चकली सगळ्याजणी बनवतात. ती चकली खूप तेलकट होते, खूपच जास्त तेलसुद्धा खेचून घेते, त्याच्यामुळे मला ते आवडत नाही. आणि मैदा पण खूप जास्त वाया जातो, त्यातमध्ये सगळं चिटकून जातं आणि ते सगळं. तर ती सुद्धा चकली खूप जास्त तुटते, खूप रिस्की असतं ते.
तिथं पिठातच हात बुडवत जावा तुम्ही.
तर तुम्ही बघू शकता.
धुवून किती सांगितलं तरी तसंच कसं हो, तिथंच एक तर एक तर एवढं एवढंसं किचन.
तर त्याच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. आणि इथं तुम्ही बघू शकता माझं किचनमध्ये स्वयंपाक पण चालू आहे. इकडं चपात्या लाटायच्या आहेत, भाजी दिदींनी बनवून ठेवली, दिदींची खूप मदत होते, दिदींना सुट्टी असल्यामुळे त्या खूप मदत करतायत मला. आणि इकडं चकली पण तळायला पीठ आपलं रेडी आहे तिंबून, तर चकलीसुद्धा तळायची. आणि माझं ट्रायपॉड कसं बसं त्याला पण जागा करावी लागते रोजच, ते तर मध्ये मध्ये करत असतं, पण त्याच्याशिवाय पण काम परिपूर्ण आहे, त्याच्यामुळे मला माणसाची गरज पडत नाही, माझं मी शूट करून घेते. तर आता इकडे एक बाजूला मी चकली तळायला ठेवलेले ठेवलेले तेल, तर ते तेल शेव तळलेलं असल्यामुळे थोडंसं लाल दिसते, पण मग चकलीला चालतं ते, दुसरं करंजीला वगैरे नाही चालणार, म्हणून मग मी तेच तेल घेतलेले. तर तेल छान तापून घेतले, चकल्या पाडून घेते. तर चकली तुटू नये म्हणून ना आपल्याला कुठल्याही प्रकारचं चकलीचं पीठ असू द्या, मुगाच्या डाळीची चकली असू द्या, भाजणीची चकली असू द्या किंवा तांदळाच्या पिठाची चकली असू द्या, त्यातमध्ये तुम्ही थोडासा मैदा घालायचा. आता मी एक किलो हे पीठ होतं त्यातमध्ये अगोदरच मी सुरुवातीलाच एक मीडियम साईजची अर्धी वाटी मैदा टाकून घेतला. मैदा खूप चिकट असतो, त्यातमध्ये कस असतं. जर म्हणजे तुम्ही आधीच नका टाकून घेऊ मैदा, जर तुमच्या चकल्या विरघळल्या तुटल्या तर त्यातमध्ये अर्धा वाटी मैदा ॲड करा, त्याच्यामुळं चकली तुटत नाही. जर तेलात टाकल्या आणि खरंच तुटायला लागल्या किंवा विरघळायला लागल्या तर हा पर्याय आहे, याच्याने नक्कीच चकल्या खूप छान होतात, अजिबात तुटत नाहीत. आणि हो, मैदाचं प्रमाण जे आहे ना थोडं थोडंच टाकायचं, जर जास्त झाला तर चकल्या कडक येतात त्याच्याने, म्हणून सुरुवातीला थोडं मिक्स करून बघायचं, एखादी चकली तळून घ्यायची, त्याच्यानंतर योग्य वाटलं तर राहू द्यायचं आणि जर कमी वाटलं तर जास्त थोडा अजून टाकून घ्यायचं, असं करायचं. तर त्याच्याने चकली छान होते, मग तुटत नाही वगैरे आणि टेस्टी पण होते, एवढा काही चवीमध्ये पण फरक पडत नाही. पण सगळं पीठ वाया जाण्यापेक्षा हा पर्याय चांगला आहे. तर असं तुम्ही करत जावा, मी पण असंच करते. तर मला हे आईने सांगितलं होतं माझ्या, त्यांच्या चकल्या विरघळत होत्या तेव्हा त्यांनी असं केलं होतं आणि मग तेव्हापासून त्या खूप छान झाल्या. मलासुद्धा हे खूप फायदेदायक ठरलं. आता महालक्ष्मीच्या वेळी मी चकल्या बनवल्या होत्या ना, त्या चकल्या माझ्या खूप तुटत होत्या, म्हणून मग मी त्यातमध्ये हे टाकून घेत म्हणून मग मी यावेळेस त्यातमध्ये मैदा टाकून घेतला, अगोदरच टाकून घेतला मी. तुमच्या जर तुटल्या तर तुम्ही टाकून घ्या. तर हा पर्याय किंवा ही जी आयडिया आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ हेल्पफुल वाटल्यास तुमच्या फ्रेंड्सला सर शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओत एवढंच शेअर करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ मी स्पेशली रेसिपीचा शेअर केला नव्हता, व्लॉगमध्येच मी दाखवलेला असल्यामुळं शूट पण त्याचप्रमाणे केलेले आहे, मी जसं जमेल तसं समजून.